गेल्या 8 वर्षापासून घरकाम करणाऱ्या महिलेनं मालकासोबत विश्वासघात केल्याची घटना आज उघडकीस आली आहे. नागाळा पार्कमधील आशिष देशमुख यांच्या घरातील चोरी प्रकरणी सिद्धवा गरगद या घरगडी महिलेला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. तिच्याकडून 5 लाखांचे 7.75 तोळ्यांचे दागिने जप्त करण्यात आलेत. Kolhapur आतील नागाळा पार्क इथल्या हरिपूजापुरम इथं आशिष देशमुख हे कुटुंबियांसह राहतात. गेल्या 8 वर्षांपासून त्यांच्या घरात सिद्धवा गरगद ही महिला काम करते. काही दिवसांपूर्वी या घरातून 6,60,000 रुपये किमतीचे 10 तोळ्यांचे दागिने चोरीला गेले होते. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसात आशिष देशमुख यांनी तक्रार दिली होती. या चोरीच्या घटनेचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून तपास सुरू होता. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि अंमलदार अमित सर्जे यांनी गोपनीय बातमीदारांकडे माहिती मिळवून देशमुख यांच्या घरात काम करणाऱ्या सिद्धवा गरगद या महिलेला ताब्यात घेतलं. तिच्याकडे सविस्तर चौकशी केल्यानंतर तिनं चोरीची कबुली दिली. तिच्या घराची झडती घेतली, त्यामध्ये 5 लाख रुपये किमतीचे 7.75 तोळे वजनाचे दागिने सापडले. तिला शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह कृष्णात पिंगळे, विलास किरोळकर, संजय पडवळ, बालाजी पाटील, तृप्ती सोरटे, प्रज्ञा पाटील, हंबीर अतिग्रे यांनी केली.